तुला काय वाटते? कशाची? भूत कसा करतो? असं करतो. तू आगाऊपणा केला की करतो, आहे की नाही? हा हा, कशी मारणार? असं? हा, तुला का माराल बरं? हा, मारशील की तू? आपण दोघी मारूया. हा, भूतला मारूया. हा हा, दोघ. हा, कसं आहे? हा, दोघी. पप्पा आला की तर आपण दोघी मारूया. ठीक आहे. ये टाली टाली टाली. हा, तुला मारतो. हा, बर बर, सगळ्यांना. हा हा हा, तुझी केस काय करायचे आता? हा, कापायचे. काय करायचं? टकली करायची तुला? हा, टकली होणार तू आता. आ, टकली कच्ची होईल तू टकली. ये चिव चिव चिमणी कसं म्हणते तू? हा हा, चिव चिव चिमणी म्हण म्हण. हा, बघू बघू बघू. बघू, छान आहे बघ. कुठे ठेवायचा? बांधायचे घरटे, ठेवायचा तिथे. छान. यो भाऊ, भूत आले, भूत आले माग तुझ्या, माग डोक्यावर भूत आहे तुझ्या. ऐ. काय मुंगी शकली? मुंगीला मारायचं नसतं. हा, तिची ती जाती ग. जा जा बाहेर, जा बाहेर. अगं जा की मुंगी. नाही जाणार म्हणत्या, तुला चावणार म्हणत्या, तुला चावणार म्हणत्या. कशाचा आवाज आहे ग चिनू?
कुठली गाडी? काय आलंय? दूध आलंय. काय आलंय? बाय बाय करा, बाय करा. दुधू, मी दुधू घेऊन येतो, तू बाय कर. Bye bye. फ्लँकीशी दे. आता मिनन पाहिजे. मम्मा दूध आणा निघाली. बाय करा, बाय करा मग. बाय करा आधी मला, मी जाते. बाय कर, बाय बाय. फ्लँकीशी द्या. डन करा, डन.